सुप्रिया, ओ सुप्रिया, आण ना बाई सरायली चहा. किती वेळचं बसलेलो आम्ही, आण ना माय लवकर. हो आत्या, आणतच आहे, आणू राहिली. ह्या मा सुना म्हणावून हात जोडाव बाप्पा, एक काम 10 वेळा सांगा लागते त्याले, तेव्हा एक बार करतात ह्या. करू दे ना माई, त्याच्या हिशोबानं कामं, कमी काम आहे का घरामध्ये, करू दे ना. बसेल ना आपण, गोष्टीच तर करू आलो आणि चहा. हा, कामच काम आहे त्याले, दिवसभर दिवसभर कामं असतात त्याला नाही.
हे पंचफुला अशीच बोलते. त्या पोरींना किती कामं केले ना, इले नावच नाही आहे, नावच नाही आहे पंचफुलाले.
हो, कामं करतात ना त्या, लय कामं करतात, लय कामं आहेत त्याले. घरची कामं करतात, वावरातली कामं करतात. नाही घरातनी कमी कामं आहे का बाई? लय कामं आहे ना. काय माहीत बाप्पा, आम्ही न केलेच नाही जसे कामं. ते सरं सोड, कलाबाईच्या पोराचं झालं का लग्न? नाही नाही, अजून नाही झालं लग्न. का हो, किती चांगली पोरगी होती आमच्या गावले. म्हटलं होतं तुले कलाबाईले घेऊन येशील म्हणून, त्या पोरीला पाहिले आली नाही तू मा गावातनी त्या पोराला घेऊन पोरगी पाहिले. हो ना बाई, तुमचा फोनच तर नाही आला, वाटच तर पाहत होती मी फोनची, फोनच नाही केला तुम्ही ना. मी ना नाही फोन केला तर तू फोन नव्हती करू शकत का मला? मला वाटलं जुटलं गिटलं असेल कुकडे त्या पोरीचं, म्हणून तुम्ही ना फोन नाही केला. नाही वा, कुकडे जुटलं गिटलं नाही, मस्त पोरगी आहे, सुंदर आहे दिसाले. ऐ माय बाई, कलाबाईचा पोरगा आहेच नाही आता इकडे. त्याला कंपनीवाल्यानं पाठवलं 2-3 महिन्यासाठी दुसऱ्या देशात कामाले. काही असेल त्याची कंपनी दुसऱ्या देशात बी आहे म्हणते, तर तिथं पाठवलं. मग पाहू आता पुढच्या वर्षी येऊ मग पाहिले पोरगी. ऐ माय बाई, दुसऱ्या देशात गेला का हो लगे कामाले? मग कायचं करते तो त्या पोरीले? करीन आणीन तिकून एखादी दुसऱ्या देशातून पाहून. नाही नाही व नाही, तिकून नाही आणीन, त्याच्या मायच्याच मनानं करीन. तर पोरानं सांगितलं ना की आई तुझ्याच मनानं लग्न करीन म्हणून मी. माय बाई, तुमच्या मावस बहिणीची पोरगी तर पसंत आली होती त्या पोराले, आवडली म्हणे मला पोरगी. तर आम्ही ना विचारलं तर ते म्हणे नाही म्हणे, देत नाही म्हणे, पोराच्या घरी वावर शिवर नाही आहे म्हणे, म्हणून देत नाही म्हणे. पहा ना आता दुसऱ्या देशात गेला तो पोरगा. हां, तशीच आहे ते, ते लय छानू छानू पाणी पिऊ राहिली. जो छानू छानू पाणी पिते ना त्याच्याच ग्लासात कचरा येते, माहिती आहे का? हा, ते तर आहे म्हणा. ह्या पोराचं पाय बाई, मा गावातली पोरगी आहे, मस्त पोरगी आहे, गरीबाची आहे पोरगी, कोणाच्याही पोरीचं भलं हो. पाय संबंध जोडून द्यावाला. हा वा, येऊ द्या ना त्याले, येऊ द्या त्या पोराले. मग पाहू ना आता, आता कायचं लग्न पक्कं गिक्कं होईन, आता तर बरसातच लागू राहिली, आता पाहू दिवाळीनंतर येऊ. नाही तर पाहिजे बाप्पा दुसऱ्या देशातलीच एखादी करून घेईन. नाही नाही, तो म्हणत होता ना आई तू यास पसंत न करीन म्हणे, त्याले घरदार चालवणारी, त्याचं घर घेऊन चालणारी पोरगी पाहिजे. आता कलाबाई बी आहे ना, आता बुढीच झाली ना ते, आता तिचं करायला पाहिजे, तिच्याच्यानं आता घरातले कामधंदे नाही होत, तर थोडंसं पाहिजे ना घर संसारिक पोरगी पाहिजे त्याले. नाही व, तशी अनिता कामधंद्याची पोरगी आहे, पुरे घरातले कामं करते म्हटलं, आपल्या मायला एकाही कामाला हात नाही लावू देत, घरचीही कामं करते आणि टाईम पडला तर वावरातलीही कामं करते, लय कामाची पोरगी आहे, मस्त पोरगी आहे. हो माय बाई, तशाच असं वाटतात सऱ्या स्टार्टिंगले. मायबापाच्या घरी किती कामं करतात त्याला काही वाटत नाही, लय कामं करतात मायबापाच्या घरी. आणि इकडे आलं तर इकडलं पाहून पुरं त्याले काय होते काय माहिती, आम्हाला हे काम नाही येत, आम्हाला ते काम नाही येत, असंच करत राहतात. माझ घरचं पाय ना, माई ते लाईनी सून कविता गरीब घरची आहे, वावरशिवर आहे तिच्या घरी, सरेजणं वावरातलं कामं करतात त्याच्या घरचे. आणि पोरगी पा, हे काम नाही येत ते काम नाही येत, आणि गोव्याला घुमायला पाहिजे तिले, मुंबईला घुमायला पाहिजे. हां, काय कामाचं आहे बापा असं? मायबापाच्या घरी सर कामं करतात, इकडे आली की नखरे येतात त्याले. नाही वा, करते ना ते कामं, चांगली तर पोरगी आहे माय बाई, काही बोलतं का वा? काय चव माय, आता तुम्ही आहे ना आता इथं, आता येऊ द्या तिले, पा कशी करते तर, हे काम नाही येत ते काम नाही येत.
केले नशीन तिनं कामं मायबापाच्या घरी. असं थोडं नाही की मायबापाची तर वावर आहे तर पोरगी वावरात जाते म्हणून. केलेले नशीन मायबापाच्या घरी कामं. जाऊ दे ना. तुझ्या घरी कायची कमी आहे? कुठं सुनील वावरात पाठवा लागते तुले? हो, ते तर आहे म्हणा, माघारी कायची कमी नाही आहे, माघारी नाही जा लागत वावरा गिवरात. पण सांगत आहे मी, तुम्ही म्हणून राहिले बा की ते पोरगीले कामाची आहे, तर सांगू राहिली मी की पहिले मायबापाचे तर सरे कामं करतात, पण सासरवाडीला आलं की त्याला कामच येत नाही.
आई, दुकानात जातो म्हटलं मी.
मी काय म्हणून राहिली, उधारी देणं कमी कर म्हटलं, नगद देत जा जास्त. उधारी किती लोकांची बाकी आहे? मी ना त्या दिवशी हिशोब पाहिला दुकानाचा, तर किती लोकांना उधार दिलेला आहे तू ना?
नाही आई, जे हमेशाचे उधारीवाले त्यालाच दिलं, ते पैसे बरोबर देतात, पगार झाल्याबरोबर पैसे देतात.
हो, पण नगद देत जाय, उधारी बंद कर.
नाही आई, उधारी तर द्या लागते ना आपल्याला, तर दुकान चालवा लागते तर उधारी बी द्या लागते, काही नगद काही उधारी. देतात ना, ते देतात, विश्वासाचे लोक आहे. मी ना चांगल्या लोकांनाच दिलेलं आहे उधार, जे पैसे देतात त्याले. आई, मी काय म्हणून राहिलो, सविताले घरी घालायसाठी साड्या घ्यायच्या होत्या, तर सविताले पैसे देऊन देशील म्हटलं. नाही तर मग सविताले घेऊन जाशील साड्या घ्यायला, तिच्या पसंत साड्या घेऊन घेशील, ज्या ज्या साड्या पाहिजे तिले. ते म्हणत होती की साड्या घ्यायच्या म्हणून, मी ना म्हटलं आईले पैसे माग, नाही तर आईसोबत चालली जाय साड्या घ्यायला, तू घेऊन जाशील.
काऊन रे बापा, तू याई कायले नेईन साड्या घ्याले? जा ना दोघं नवरा बायको साड्या घ्याले.
नाही ना त्या, मी दुकानावर असतो ना, माझा टाईम नाही आहे.
काय टाईम नाही आहे? एक दिवस थोडी लवकर दुकान बंद करायची, हां, थोडासा टाईम काढायचा आणि घेऊन जायचं आपल्या बायकोला साड्या घ्यायला, घुमणं फिरणं येऊन जाते तुमचं. पंचफुला, विनोदले पैसे देऊन देशील, घेऊन जाईन विनोद साड्या घ्यायले त्याच्या बायकोले संध्याकाळी पैसे देऊन देशील. जाऊ दे त्या दोघाईले, थोडं घुमणं फिरणं बी होऊन जाते दोघाईचं. काय ले हो बाई, मी घेऊन जातो ना, जातो ना आम्ही दोघे सासूना वजे वजे घेऊन येतो तिच्यासाठी साड्या. जाऊ दे ना दोघं नवरा बायकोले, कुठं जासान पैदल पैदल, तो नेते ना मस्त गाडीवर. जाय रे बा, तूच घेऊन जाजो त्या बायकोले. काय ले हो, तू काय घेऊन जाशील? जातात ना ते दोघं नवरा बायको? नाही, मीच जात असतो हमेशा मग सुनाईले साड्या घ्यासाठी. मग कधी समजीन त्या पोराईले की आपल्या बायकोले काय घ्या लागते काय नाही, कधी समजीन? हमेशा तूच जातं लगे त्या सुनाईले घेऊन. जाऊ दे ना आता दोघं नवरा बायकोले, येतील घुमून फिरून आणि साड्या गिड्या घ्यायच्या ते घेऊन घेतील.
हो बाई, बरोबर बोलत आहे. पैसे देऊन देशील पंचफुला, विनोद विनोद घेऊन जाईन सुनबाईले साड्या घ्यासाठी, घेतीन दोघं नवरा बायको आपल्या पसंत साड्या.
का लय महागाच्या साड्या घ्या लागतात माय, घ्यायच्या अशाच घरी घालायच्या. जातो आम्ही दोघी सासूना. हट्ट बापा, या बाईले तर काही समजत नाही, मीच घेऊन जातो म्हणते. जाऊ दे ना पंचफुला त्या दोघाईले, जातात दोघं नवरा बायको घेऊन येतात, तू कायले तुझे पाय दुखवतं. बरं बाप्पा, येशील मग विनोद थोडी लवकर दुकान बंद करून आणि घेऊन जाशील त्या बायकोले साड्या घ्यायला.
हो आई, ठीक आहे, जातो मग मी दुकानावर हा.
हो हो, ये ये, लवकर येशील रे बा संध्याकाळी, घेऊन जाशील सविताले साड्या घ्यायला मग.
हो आत्या.
गेली असती ना बाई मी घेऊन तिले साडी घ्यायला, काय तुम्ही जाऊ दे ना पंचफुला, जातात दोघं नवरा बायको, येतात घुमून फिरून. काय बाप्पा घुमून फिरून, ते कविता तर घुमून फिरून येऊच राहिली, अजून तर आलीच नाही घरी. इकडे घुम तिकडे घुम, या सुनाईल निरा घुमायलाच पाहिजे. काय माय बाई पंचफुला, आता घरात निरावलं बोर नाही होत का लेकरं? येतात थोडेसे घुमून फिरून. आताच घुमा फिरायचे दिवस आहे नवरा बायकोचे. आता तू आणि भास्कर घुमायला जाता का कुठं तुम्ही दोघं जण? नाही जात. आता वय झालं, वय झाल्यावर कोण जाते घुमायला? आताच दिवस आहेत घुम्या फिरायचे द्यायचे, तर घुमू फिरू दे, करू दे द्यायला एन्जॉय.
कायचं एन्जॉय माय बाई, तुम्हाला समजते ते एन्जॉय, आम्हाला नाही समजत काही. ठीक आहे आता चहा चहा आणला. माय बाई लय लवकर आणला हो तू ना चहा? नाही आता पहिले चहा बनवला होता ना, तो चहा फुटून गेला होता. दूध मला वाटते शिळं दूध होतं तर ते टाकलं तर त्यांना चहा फुटला, मग मला डबल चहा बनवा लागला. दुधाला गरम करून फ्रीजच्या अंदर ठेवायला काय झालं होतं तुले? तुनं गरम केलं असेल आणि गॅसच्या ओट्यावरच ठेवलं असेल दूध, फ्रीजमध्ये काही ठेवलं नसेल म्हणून ते फुटलं. नाही आता फ्रीजमध्येच ठेवलं होतं गरम करून, काय जुनं कसं फुटलं होतं? होत असते एखाद्या वेळेस, गंज थोडासा खरकटा गिरकटा असला काही तर फुटते दूध, होतच राहते ते, जाऊ दे बाई. नुकसानच करत राहतात ना निरा मासुना निरा नुकसानच करत राहतात, काही अक्कल नाही द्यायले इले. हिच्या लग्नाला झाले 8 वर्ष सुप्रियाच्या, पण सुप्रियाला अजून दिमाग नाही आला. काय पंचफुला काही बोलतं का तू? मोठी सून पुरं घर घेऊन चालत आहे बा तुझेवालं. हां, तिच्या देराण्या गिराण्या कसं ते घेऊन चालत आहे, आपल्या बहिणीसारखं पाहिजे त्याइले कसं घेऊन चालत आहे तुझ्यावालं घर ते पुरं. आणि तरी म्हणतं की तिला काही दिमागच नाही आहे, तिला दिमाग नसता तर एवढं मोठं घर तिनं चालवलं असतं का? हो ते चालवत आहे घर, मी आ म्हणून घर सुरळीत चालत आहे. बापा तू या संगत बोलण्यात कोण नाही जितू शकत बापा पंचफुला.
कविता, हे पाय मुंबईचा समुद्र किनारा. तुला मुंबई पाहायचं होतं ना, पाहिलं ना तुला मुंबई? हा पाय, हा समुद्र किनारा आहे मुंबईचा. हा पाय, आता इथं गर्दी कमी आहे. जेव्हा सनसेट होईल ना तेव्हा पाहिजे इथं किती गर्दी होते सनसेट पाहायसाठी. पूर्ण कपल येतात इथं सनसेट पाहिले.
हो बा किती सुंदर आहे वा, लय सुंदर आहे. हा सारे कपलच दिसत आहे मला इथं.
हा, इथं कपलच येतात.
खूप सुंदर आहे वा समुद्रकिनारा, खूप सुंदर आहे मुंबईचा. चला मला मुंबई पाहायला भेटली होती, मी ना कधी विचार नव्हता केला मला मुंबई पाहायला भेटेन. चला मला मुंबई पाहायला भेटली.
कसं वाटत आहे तुला इथं? गमत आहे?
हो वा खूप चांगलं वाटत आहे इथं, खूप मस्त वाटत आहे.
आता आपण सनसेटच्या टायमावर नाही आलो, नाही तर सनसेटच्या टायमावर आलो असतो ना तर अजून सुंदर इथं पुरी चहलपहल दिसली असती मग तुला.
हो बापा आता बी तर किती चांगलं वाटत आहे, किती मस्त पाहा ना, किती थंडी थंडी हवा येत आहे इकून.
हा, थंडी थंडी हवा येते मस्त.
मला भूक लागली वा आता, मला काही खास आहे.
अरे हो, मलाही भूक लागली. चल, मुंबईचा वडापाव लय फेमस आहे, वडापाव खाऊन पाहू चल.
अरे हो वडापाव ना, मला खूप आवडते वडापाव, मुंबईचा तर फेमस आहे वडापाव. चला वडापाव खाऊ आपण.
चल तिकडे, तिकडे आहे वडापावची गाडी आहे तिकडे, चल वडापाव खाऊ.
हा चला चला, इथून तर मला जायचं मन नाही राहिलं, मस्त अशी थंडी थंडी हवा येऊ राहिली.
बस ना मग तू इथं, मी आणतो त्यासाठी इथंच.
नाही नाही बापा, मी नाही बसत एकटी, मला भेव लागते, नवीन गाव आहे, मी नाही बसत एकटी. चला सोबतच जाऊ, तिकडेच खाऊ आणि अजून दुसऱ्या जागी कुकडे घुमायला जाऊ.
चल मग चल.
अरे हा तर मला दीपक दिसत आहे, आवाज देऊन बघते. दीपक, ए दीपक.
अरे मले कोण आवाज देता इथं? इथं कोण ओळखते मले? कोण आहे काय माहित. अरे मोहिनी, तू इथं मुंबईला कशी काय?
अरे मी तर मुंबईला जॉब करते आता.
तू तर बाहेर देशामध्ये होती ना, तिथे जॉब करत होती म्हणे ना, तू तिथं शिक्षण करायला गेली म्हणे आणि आता तिथं जॉब करत आहे. मला तसं आलं होतं ऐकायला.
अरे हो, मी बाहेर देशामध्ये जॉब करत होती, पण आता परत आली. आता इथेच मुंबईला जॉब करत आहे ना मी.
अरे वा, छान छान छान.
अरे तुला किती आठवण केलं रे मी. आ तुझा नंबर नाही, काही नाही माझ्याकडे, काही नाही. आ किती आठवण केलं मी तुला.
अरे हो, मग माझा नंबर चेंज झाला ना म्हणून तुझ्याकडे माझा नंबर नसेल.
हो, मी त्याच जुन्या नंबरवर वारंवार कॉल करत होती आणि नंबर लागतच नव्हता.
आता घेऊन घेशील ना माझावाला नंबर?
ठीक आहे, तुझावाला नंबर देशील मला.
ऐ मायबाई व कोण आहे ओई कौशी लगे मिठी बी मारू राहिली लगे मा नवऱ्याले. ऐ मायबाई, आणि हे दीपकजीला लाज नाही वाटू राहिली का? हां, लाज नाही वाटू राहिली यायले? इथं बायको उभी आहे आणि बाई संग लगे बोलू राहिले एवढे चिपकू चिपकू.
मोहिनी, तू इथं जॉब करू राहिली आहे ना आता मुंबईला?
हो, जॉब करत आहे मी आता इथं.
लग्न वगैरे झालं का मग?
<laughs> नाही, लग्न नाही झालं. तुझ्यासारखा कोणी भेटलाच नाही म्हणून लग्नच नाही केलं अजून.
<laughs> तुझी मजाक करायची आदत नाही जाणार आहे ना?
तू केलं का लग्न?
हो, लग्न झालं ना माझं. आता 2 महिन्याआधीच लग्न झालं. आता आम्ही हनीमूनसाठी आलो होतो थोडं घुमायला. आता गोव्याला घुमलो, गोवा वगैरे घुमून आलो. आता म्हटलं चला मुंबई घुमून मग घरी चाललो जाऊ. ही माझ्या मागं उभी आहे ना, ती माझी बायको आहे. तुला इंट्रोड्यूस करून देतो माझ्या बायकोसोबत.
ही मागं ग्रीन ड्रेसमध्ये उभी आहे तुझी बायको आहे का?
हो, ही माझी बायको आहे.
तुझ्या मागं उभी आहे ती तुझी वाईफ आहे ना? वाव, तुझी वाईफ तर ब्युटिफुल आहे रे. सुंदर आहे तुझी बायको खूप. आखरी भेटलीस आहे ना तुला, सुंदर बायको भेटली.
<laughs> हो, पण तुझ्यापेक्षा जास्त सुंदर नाही हा.
<laughs> तू काही पण बोलतोस. अरे आता आलेलाच आहे मुंबईला तर चल ना माझ्या घरी, इथेच आहे माझं घर, जवळच आहे. चल ना चाय वगैरे पिऊ चल.
नाही, येऊ ना. हो ना, अजून आम्ही 2-3 दिवसा मुंबईमध्ये येऊ ना मग कधी नंतर. आता नाही, नंतर येऊ.
नंतर कधी असाच म्हणशील आणि मग येशील नाही. आधी तुझा फोन नंबर दे बरं मला, आधी तुझा फोन नंबर दे.
हो, देतो, माझा फोन नंबर देतो तुला.
काय रे दीपक, तू आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये पण ॲक्टिव्ह नाही आहेस है ना?
नाही, आहो ना, मी आपल्या फ्रेंड सर्कलमधल्या खूप साऱ्या लोकांसंग टचमध्ये आहो मी अजून पण.
मी किती जणांना तुझा फोन नंबर विचारला, किती जणांना विचारला, एकाने पण मला दिला नाही. ते म्हणे माझ्याकडे बी नाही आहे, माझ्याकडे बी नाही आहे, मला कुठंच नाही भेटला. आज अचानकमध्ये भेटला म्हणून मुलाखत झाली आपल्या दोघांची है ना? आपल्या नशिबात होतं भेटणं म्हणून आपण भेटलो नाही.
<laughs> हो.
ऐ मायबाई व कशा गोष्टी करू राहिले रे बाप्पा हे? हां, काय गोष्टी करू राहिले बाप्पा, अशा कशा गोष्टी करू राहिले? आपल्या नशिबात भेटणं होतं नसं तसं बाप्पा काही बोलू राहिले लगे हे.
तुला म्हटलं चाल माझ्या घरी चाय वगैरे पिऊ, तू नाही म्हणून राहिला. पण तू आहेस ना मुंबईमध्ये किती दिवस आहे अजून?
आहो ना, 2 दिवस अजून.
ठीक आहे, तुझ्या हॉटेलचा ॲड्रेस देऊन दे मला, मी तिथे येईन तुला भेटायला.
ऐ माय बाई, हे दीपकजीला हॉटेलचा ॲड्रेस बी मागू राहिली. आता हे हॉटेलमध्ये बी येते का बाप्पा भेटायला? तिथे येते का आता आम्हाला? थांब आता इले जाऊ दे, आता दीपकजीला सांगतो मी, आता चांगलं चांगलंच समजावून सांगतो आता. आता आमची बी मैत्रिणी आहे, आमची मित्र आहे बाप्पा, आम्ही तसं बोलत नाही बाप्पा कोणासंग, आणि असं मिठी मारणं आणि हे ते आम्ही तर नाही करत बाप्पा असं. हे अशी कशी मैत्रीण आहे बाप्पा हिची?
मोहिनी, आता लग्न करून टाक म्हटलं.
<laughs> अरे हो, आता तू लग्न केलं ना, आता मला लग्न करावंच लागेल.
<laughs> हो, लग्नामध्ये बोलवशील बरं मला?
अरे हो, असं कसं नाही बोलवीन, बोलवीनच ना तुला. तू तर नाही बोलवलं तुझ्या लग्नामध्ये मला, पण मी बोलवीन तुला माझ्या लग्नामध्ये.
अरे हो, तुझा फोन नंबर वगैरे काहीच नव्हता, ॲड्रेस वगैरे काहीच नव्हता माझ्याकडे, म्हणून तुला बोलवलं नाही.
हो हो, आता एक्सक्यूज देऊ नको मला आता तू. हां, तू मला आता जास्त एक्सक्यूज नको देऊ.
नाही नाही, मी एक्सक्यूज नाही देत आहे तुला. मी सांगत आहे की खरोखर मध्ये माझ्याजवळ तुझा नंबर नव्हता म्हणून तुला नव्हतं बोलवलं.
चल बरं, मी येतो. हां, आता माझी आई वाट पाहत असेल घरी माझी. चल, येते मी.
हो हो, ये.
नक्की ये बरं. हां, येशील तेव्हा मला कॉल करशील, मी येईल तुला घ्यायला.
हो हो, आलो की कॉल करीन ना मी तुला, मग येशील तू आम्हाला घ्यायला. येऊ आम्ही दोघं पण येऊ.
हां? दोघं पण या बरं. कविता, येशील ना माझ्या घरी?
हो हो, येईन ना, येईन.
हां, चल येते मग मी.
हो हो, ये. बिलकुल नाही बदलली आहे, बिलकुल नाही बदलली. पहिली ही मजाकी होती ना, आता ही मजाकीच आहे. कविता, चल मग आता आपल्या हॉटेल रूमवर. आता घुमलो खूप, आता थकलो, आता जेवण खाऊन करू म्हटलं जाऊ. चल आता.
थकले आहे ना आता? बोलू बोलू नाही थकले का? घुमू घुमू थकले वाटते. बोलू बोलू नाही थकले?
कविता, काय बोलू राहिली तू?
मी बरोबर बोलू राहिली. चला तुम्ही, चला हॉटेलवर चला तुम्ही, तुम्हाला सांगतो मी, सांगतो तुम्हाला चांगल्यानं समजावून.
काय झालं, एवढी कोण रागात आहे तू?
काय झालं तुम्हाला समजत नाही आहे का? समजत नाही तुम्हाला काय झालं तर?
नाही, मला नाही समजत आहे काऊन रागाला तुला तर.
चला पहिले इथून चला, मग तुम्हाला सांगतो मी काय झालं तर.
बाप्पा, मॅडम तर लयच रागात दिसत आहे मला. कविता, काय झालं तुले? तू काऊन एवढी रागात आहेस?
काऊन तुम्हाला माहीत नाही का मी काऊन रागात आहे तर? काऊन रागात आहे तुम्हाला माहीत नाही? आणि ते पोरगी कोण होती आणि काय तिला मिठी मारत होते आणि काय बोलत होते? हां, काय बोलत होते असं?
काही नाही, ते माझी बालमैत्रीण आहे. आम्ही एकाच शाळेत शिकलो, एकाच कॉलेजमध्ये शिकलो, मग म्हणून ते मला खूप वर्षांनी भेटली म्हणून बोलत बसलो आम्ही.
हो हो, खूप दिवसांनी भेटली तुम्हाला, माहीत आहे मला. मग मिठी मारा लागते का? हां, आणि एवढं चिपकू चिपकू बोलायला लागत असते का?
अरे आजकाल कॅज्युअल आहे तसं बोलणं, काही नाही, काही नाही होत, असंच बोलू राहिलो आम्ही.
हे सर्व तुमच्यासाठी कॅज्युअल असेल पण माझ्यासाठी नाही आहे बरं. मी आताच सांगत आहे तुम्हाला. आम्हाला तर भेटतात आमचे लहानपणीचे मित्र, आम्ही तर नाही बोलत त्याच्या संग असं. आमची बोलायची एक लिमिट आहे, एक मर्यादा आहे, आम्ही त्या मर्यादामध्ये राहूनच बोलत असतो.
अरे कविता, तू कुठची गोष्ट कुठे घेऊन चालली बा? मी असंच बोलू राहिलो होतो साध्या मनाने तिच्यासोबत.
हो हो, मला माहिती आहे किती साध्या मनानं बोलू राहिले तर. आता मला मुंबईला एक दिवसही नाही राहायचं. आता चला बरं आपल्या घरी, लय घुमलो आता, चला आपल्या घरी, आजच चला आपल्या घरी.
अरे अजून एक दोन दिवस घुमू ना आपण.
नाही नाही नाही, मला नाही घुमायचं आता, आता चला आपल्या घरी चला.
कविता, ते तशीच बोलते, ते अशी थोडीशी फ्रँक आहे बोलाले, म्हणून तशीच बोलते ते.
तिला बोलायची आदत अशी न तशी, पण मला असं पाहायची नसे ऐकायची आदत नाही आहे. चला बरं आपल्या घरी, चला लवकर, आता खूप घुमलं, आता घरी चला.